त्यासाठी आपण इथे मस्त असं साबुदाणा आणि बटाटा वापरून पराठा तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. गॅसवरती कढाई ठेवून तो साबुदाणा आपल्याला आता इथे मस्त असा भाजून घ्यायचा आहे. अगदी लाल बुंद नाही, परंतु असं थोडासा क्रंची होईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत. तर आता एक 2 ते 3 मिनिटे आपण हा साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करून साबुदाणा थोडा वेळ थंड होऊ देऊया. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत मी इकडे 4 बटाटे असे उकडून घेतलेले आहे. तर त्याचं साल काढून आपल्याला हे मस्त अशी बारीक करून, आता साल काढून घेतल्याच्या नंतर किसणीच्या मदतीने आपल्याला हे मस्त असे बारीक किसून घ्यायचे, म्हणजे मग यामध्ये गाठी राहत नाही आणि आपण जो पराठा लाटून घेणार आहोत तो मस्त असा छान होतो. तर सर्व बटाटे मी इथे किसून घेतलेले आहे आणि आता इकडे आपला साबुदाणा देखील थंड झालेला आहे. तर इकडे एक मिक्सरचा जार घेतला आहे आणि त्यामध्ये आपण हा साबुदाणा ट्रान्सफर करूयात. तर मी इकडे साबुदाणा देखील मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलेला आहे. तर मस्त असा हा बारीक पावडर याची तयार झालेली आहे. जर तुम्हाला वाटलं खूप जास्त जाडसर राहिलं तर तुम्ही तो चाळून घेतला तरी चालेल, परंतु मला इथे काहीच गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी असाच हा घेते आहे. आता जे आपण बटाटे उकडलेले होते त्यामध्ये मी हा ट्रान्सफर करते. तर आता याचं प्रमाण कसं करायचं, हे असं आपल्याला लाटता येईल इतपत तयार झालं की आपण हे पीठ यामध्ये टाकणार नाही. जेवढं यामध्ये बटाट्यामध्ये मॉइश्चर आहे तेवढ्यातच आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला थोडंसं टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये टाकते इथे मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. तर आता बऱ्याच जणांकडे उपवासामध्ये जिरे देखील खातात, परंतु आमच्याकडे नाही चालत, त्यामुळे मी इथे फक्त आणि फक्त मिरची घेतलेली आहे. आणि आता तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील घेऊ शकता. मी पण अगदी थोडासा घेतलाय, खूप जास्त घेतला नाहीये. आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता हे व्यवस्थित एकजीव करणार आहोत. आपल्याला पराठा लाटता येईल इतपतच आपल्याला हे असं थोडंसं घट्ट ठेवायचं आहे किंवा खूप जास्त पातळ बनवायचं नाही. तर बघू शकता इकडे एक्स्ट्राचं पीठ घेण्याची मला इथे बिलकुल गरज वाटत नाहीये. जेवढं मी अगोदर टाकलेलं होतं तेवढ्यातच याचं मस्त असा गोळा तयार झालेला आहे आणि मला पराठा देखील याचा व्यवस्थित असा लाटता येणार आहे.
थोडंसं तूप टाकून देखील मी इथे याला मळून घेते. तूप गरम नाही केलं मी, म्हणजे मग काय होईल, आपण ज्यावेळेस हा पराठा लाटणार आहोत तर त्यावेळेस हा पराठा आपला पोळपाटाला चिटकणार नाही. आता याला भिजू देण्याची काहीच गरज नाही आहे. आपण जो साबुदाणा घेतलेला होता तो मस्त व्यवस्थित बारीक झाल्यामुळे भिजवण्याची गरज नाही. आपण याला लगेचच लाटायला घेणार आहोत. तर इकडे पीठ मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे आणि सारख्या सारख्या आकाराचे याचे मी गोळे तयार करून घेते, म्हणजे मग आपल्याला पराठा लाटायला सोपं जातं. इथे मी याला थोडंसं ड्राय पीठ लावलेलं आहे, अगदी थोडं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे. आता अगदी त्याच पद्धतीने बाकीचे आपण पराठे देखील लाटून घेऊयात. एका वेळी 2-3 लाटून घेतले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. व्यवस्थित फक्त हे एकजीव करायचं आणि मस्त अशा हलक्या हाताने लाटून घ्यायचं. इकडे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन मी थोडासा गरम करून घेतला आहे. गॅस मंद करूयात आणि पॅनला मी इथे थोडंसं तूप लावून घेते आणि त्यानंतर आपण जो पराठा बनवलेला होता तो आपण मस्त असा भाजून घेणार आहोत. एक साईड व्यवस्थित भाजून झाली की पलटी करून दुसरी साईड देखील व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मी गॅस मंद ठेवलेला आहे. मंद गॅसवरच आपल्याला हा पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा दोन्ही बाजूनी आपला हा पराठा रेडी झालेला आहे. आता मी हा काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे पराठे देखील आपण आता तयार करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने मस्त असे आपले हे पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असे हे पराठे रेडी आहेत.
तर अशा पद्धतीने आपण हे मस्त असे साबुदाणा आणि बटाटा घालून बनवलेले हे पराठे मस्त तयार आहेत आणि तुम्ही ते मस्त असे हे बटाट्याच्या उपवासाच्या चटणीबरोबर एन्जॉय करू शकता. तर ह्या चटणीची रेसिपी देखील मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही ही रेसिपी देखील बघा आणि मस्त असे हे साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे उपवासासाठी नक्की ट्राय करा. Thank you.